पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथे पुलावरून एसटी बस लोखंडी संरक्षण कठडे तोडून ओढ्यात गेल्याने 35 जण जखमी झाले आहेत. जखमींना कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालय आणि इस्लामपूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल केलं आहे. हा अपघात आज सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास घडला. दहिवडी डेपोची दहिवडी ज्योतिबा एसटी बस ही ज्योतिबा देवाला चालली होती. आज सकाळी 9:45 वाजण्याच्या सुमारास तांदुळवाडी येथील गुरव पुलाजवळ येताच चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने पुलावरील लोखंडी संरक्षण कठडे तोडून गाडी 20 ते 25 फूट खोल ओढ्यात गेली. या अपघातात 35 प्रवासी जखमी झाले आहेत, तर चालक गंभीररित्या जखमी झाले आहेत. देव बलवत्तर म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी घटनेची माहिती मिळताच कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील माने, कासेगाव पोलीस स्टेशनचे हरिश्चंद्र गावडे, शिराळा पोलीस स्टेशनचे जंगम घटनास्थळी दाखल झाले होते. अपघात इतका मोठा होता की गाडीचे चाक 5 फुटावर मोडून पडले होते.